नरखेड शहरामध्ये 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त जनसेवा संस्थातर्फे आयोजित एक दिन देश के नाम, एक पेड माँ के नाम या कार्यक्रमाअंतर्गत देशसेवेतील नरखेड शहरातील उपस्थित सर्व सैनिकांचा तसेच माजी सैनिकांचा सत्कार करण्यात आला. तसेच 2024 या मागील वर्षी ज्या मान्यवरांना वृक्षाचे वाटप करण्यात आले होते, अशा 21 मान्यवरांचा या कार्यक्रमामध्ये सत्कार करण्यात आला, तर 51 वृक्ष पुन्हा वाटप करण्यात आले. यावेळी सर्व वीर सैनिकांच्या तर्फे वृक्षमित्र महादेवजी अरखेल यांचा शाल, श्रीफळ व प्रशस्ती पत्र देऊन सत्कार करण्यात आला. आपले संपूर्ण जीवन हे वृक्ष लागवड आणि वृक्षदान करण्यामध्ये महादेवजी अरखेल हे सन्मानास पात्र आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक शरदजी मेंगळ सर, प्रमुख अतिथी म्हणून राजूजी टेकाडे, कलीमुल्ला खा पठाण, विनायकराव रेवतकर गुरुजी, प्रमोदजी वगाळे, प्रेमनारायणजी वैद्य, पुरुषोत्तमजी थोटे, विनोदजी क्षीरसागर तसेच सौ कविताताई शेंद्रे, जनसेवा संस्था अध्यक्ष हे सर्व मान्यवर मंचावर उपस्थित होते. त्याचप्रमाणे प्रमुख अतिथी यामध्ये सीमेवर तैनात असलेले वीर जवान रुपेशजी बनसोड, रुपेशजी चरडे, माजी सैनिक भीमरावजी झाडे, नंदूजी कोरडे, पंढरीजी कांबळे, वारिसजी पठाण, परसरामजी रेवतकर, देवीदासजी विंडाणे, दिलीपजी रेवतकर, त्याचप्रमाणे प्रमोदजी बावणे, मोरेश्वरजी ढोमणे, प्रमोदजी शेंद्रे, गजाननराव पुंड, हेमंतजी वंजारी, अतुलजी घोगरे या सर्व माजी सैनिकांना वेगवेगळ्या देशी वृक्षाचे वाटप करून सर्वांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्षीय भाषण प्राध्यापक शरदजी मेंगळ सर यांनी वृक्षमित्र महादेवजी अरखेल यांच्या कार्याची प्रशंसा केली. तसेच देशसेवेतील सर्व वीर सैनिकांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक जनसेवा संस्था प्रमुख सुरजजी शेंद्रे यांनी केले, तर कार्यक्रमाचे संचालन शंकरराव महेंद्रे यांनी केले. त्याचप्रमाणे आभार प्रदर्शन सारंगजी दळवी यांनी केले. या कार्यक्रमामध्ये सर्व सन्माननीय नागरिक आणि महिला मंडळ यांचा वृक्ष वाटप करून सत्कार करण्यात आला. यामध्ये सिंधुताई घोगरे, गीताताई चरडे, रंजनाताई थोटे, स्वातीताई तिजारे, चारुताई झाडे, त्याचप्रमाणे सावित्रीताई शेंद्रे, सुनीताताई टेकाडे, किरणताई टेकाडे, पौर्णिमाताई कळंबे, संगीताताई ठावरे, शोभाताई बांद्रे, सृष्टीताई ढोके, ललिताताई सोमकुवर, रत्नमालाताई कळंबे, सुनीताताई गुरमुळे, त्याचप्रमाणे विमलताई धानोरकर, वंदनाताई ढोके, निर्मलाताई विंदाने आदी सर्व महिला मंडळ या कार्यक्रमामध्ये उपस्थित होते. तसेच असंख्य सन्मानित नागरिकसुद्धा या कार्यक्रमामध्ये उपस्थित होते आणि अतिशय चांगल्या रीतीने हा 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त जनसेवा संस्थातर्फे आयोजित एक दिन देश के नाम, एक पेड माँ के नाम हा कार्यक्रम अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला.